नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
वीज पडून प्रचंड नुकसान. आज दिनांक 21 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी 1:30 ते 1:45 वाजता गंगाखेड शहरासह तालुक्यात वादळी वारा, विजेचा कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. यामध्ये मौजे गुंडेवाडी, इळेगाव शिवारात मोठ्या प्रमाणात विजा कोसळल्याचे वृत्त आहे. या विजामध्ये जयश्री विठ्ठल बैकरे या महिला शेतकरी गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी गंगाखेड येथे हलवण्यात आले आहे. तर विठ्ठल बाबुराव बैकरे यांची म्हैस जागीच विजेच्या धक्क्याने होरपळून मृत्यू पावली आहे. तसेच अंबाजोगाई तालुक्यातील उजनीपाटी येथील ज्ञानोबा माणिक मुरकुटे यांच्या आखाड्यावरील दोन बैलावर वीज कोसळली व हे दोन्ही बैल जागीच मृत्युमुखी पावलेले आहेत. पाहूया काही क्षणचित्रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.